दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कळवण तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा जामुनपाडा कोसवण येथे शिक्षक नसल्याने शालेय विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याने तेथील पालकांनी व विद्यार्थ्यांनी कळवण प्रशासकीय कार्यालय गाठत धरणे आंदोलन केले होते. या संदर्भात पालकांनी व ग्रामस्थांनी कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांना फोन लाईनवरून कल्पना देण्यात आली होती. त्यांनी तात्काळ गट विकास अधिकारी व गट शिक्षण अधिकारी यांच्याशी संपर्क साधून तात्काळ शिक्षक देण्याची मागणी केली होती. त्याच अनुषंगाने प्रशासनाने त्या ठिकाणी शिक्षकाची नेमणूक केली आहे. लोकशास्त्र न्यूजशी बोलताना आमदार नितीन पवार यांनी सांगितले की महाराष्ट्र सरकारने एकोणावीस जुलै रोजी आदेश काढत शिक्षकाची भरती न झाल्याने रिक्त असलेल्या शिक्षकांच्या जागावर तात्काळ कंत्राटी पद्धतीने भरती करण्यात यावी. तसेच रिक्त असलेल्या शिक्षकांच्या जागेवर रिटायर शिक्षकांना मानधनावर नेमण्यात येणार असल्याची माहिती आमदार नितीन पवार यांनी दिली आहे. तसेच त्यांनी आवाहन केले की मतदारसंघातील रिटायर शिक्षकांनी मुलांच्या शिक्षणाची काळजी घेत पुढे येऊन शिक्षणासाठी काम करावे, त्यांचा मोबदला देखील सरकार त्यांना देणार आहे असे त्यांनी सांगितले. लवकरच ते याबाबत शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांना सांगणार असल्याची देखील माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. लोकशास्त्र न्यूजसाठी सागर मोर, कळवण.